वर बघ की वर.
हे चहा घ्यायचं, चहा उठलाय आपला.
चल.
पार्लेजीचं बिस्किट बघितलं होतं ना कुठेतरी आता?
हे वा वा, बघ बरं कुठे
कालच बघितलं होतं रे, स्टँडवर होतं. ठेव काय गेलं.
आहे का? कुठं बसायचं?
मारतील मारतील तंगड मोडतील.
मित्रांनो, आपण आता टी ग्रहण करतोय. हो हो, कुठे वास्तव्य करायचं?
दरवाजा लावून घ्या.
लाव की लाव. आता आपण उठलोय मित्रांनो, एक तास झाला. सगळी तयारी वगैरे करून दिली राहिलेली, आणि आता छान.
माझ्या नावाने त्याच्या नावाने माझ्या नावाने खडी पण फुटली माझी.
कोण कोण येतं स्टॉपवर?
आपण दोघं
मामी म्हणली आवर मला. हा,
टॉपवर आता मी तर कसं
काय
अवतारच कसले काढतोय.
I am a vlogger mom.
ए वहिनी, वहिनी, ए वहिनी, आवाज दे रे वहिनीला.
ह्याला एक बिस्किटचा पुडा लवकर फुटत नाही.
नाही तर सोहळा दुसरा नाहीस ना.
सोनू, ए आता कात्री सापडत नव्हती, साखर सापडत नव्हती, तर तू काय म्हणलास?
हम्म. आता शांतता आहे, मगाशी आवाज होता.
हे आता म्हण पटकन, हळू आवाज.
हे रे दा,
ए म्हण की म्हण. हा
आत्ता जाऊ दे म्हणतो, मग नंतर बघ.
म्हण ना.
शोधल्याने सापडत आहे रे, आधी शोधल्याची पाहिजे. तिकडनं आई घेऊन आली गाजरे. हे साखरेचा डबा ऐकलं असतं तर माझ्या नावावर जोर पडला असता.
आधी सगळं तुझं आधी ताटा आंघोळी करा. हा का, आंघोळी करा आणि सोवळं नेसून देवळात जा.
हा अगं अंग आंघोळ करतो सोळा, आता खाली स्टॉपवर जायचं तर तिकडनं आल्यावर नेसतो मग एक खट्टीच.
हो ठीक आहे, पण दादा सोवळं नेसून लागेल हा गंधार.
का कोण ठेवून गेले फिरत कुठेतरी.
तुझ्यात नसेल गेली हो.
सोवळं नेसून तयार राहा, तुझा तुझी पूजा करायची आहे कारण. हा? अरे तो मुंजा आहे ना, ब्रह्मचारी आहे ना, त्याची पूजा करायची आहे.
तुम्हाला काय मी हाक मारली साडेपाच वाजता स्वतः.
उठवायला पाहिजे मला.
मी साडेपाच पावणे सात हाक मारली, ह्याला पण हाक मारली, गंधारला पण हाक मारली मी.
डोंबिवली मुंबईतला माणसाला उठवायला लागतं. तुझा पंखा आम्ही पाच वाजता बंद केला तरी तुम्ही उठले नाही.
काय कालचा प्रवास अख्खा अंगावर आलेला ना.
काय प्रवास आम्ही बघ, तुझ्यापेक्षा मी प्रवास जास्ती करतो,
झोपायला कालच आलोय मी सकाळी.
तुपाचं निरांजन.
मी किती थकायला पाहिजे मग?
ए वा, ए टॉप टॉप.
खोटं नाही, मी कधी एकटी फिरलेलीच नाही आम्ही ना असं. तुझी आजी फिरते मुंबईपासून सगळीकडे, पण मी कधी नाही. तिच्याकडे कसं इथे तुमची माणसं चांगली आहेत माणसं, लक्ष ठेव म्हटलं चटकन ठेवलं, गुराढोरांपासून सगळं ती लोकं करतात.
हो
उठली की चालू लगेच. तसं माझं ना, माझ्या घरात सगळं धीरा निपटून करशील तेव्हा बाहेर पडायचं आहे. आता सासू नाही ना, हं सासू आहे काय नाही असं.
हे आजी सारखंच वाटते.
हा
सख्या बहिणी ना, सख्या बहिणी ना, रक्त जाते, रक्त जाते का कुठं?
मग सख्या
चल.
हे मला वाटतं उतरून घ्यायला तुला येणार आहे. हा होय, हा सिंधूची बहीण मी.
आजीची बहीण सख्खी लहान.
सगळ्यांना सांगून ठेवलं होतं. स्टॉप आल्यानंतर आम्हाला सांगायचं, बुद्धवाडी विहार आला ना की आम्हाला सांगा, आम्हाला चा- ते कंडक्टर पुढं यायचं. अरे पुढं पण गर्दीतून बोट शिरकायला वावलं, इतकी गर्दी. तुला पिशवी होईल काय आणायला? ये बाबू.
बाबू पिशवी आणायला होईल का बाबू?
हो, अरे जड होईल बिचाराला, त्याला सवय नाही ना शहरातला.
हरिमणौ वरुणौ सोममश्विना सरस्वती सुफलामयस्करथ तन्नो वादो मयो भुवातु भेषजं तन्माता पृथिवी तत्पितायो तद्ग्रावाण सोमसुतो मयो भुवस्तदश्विना शृणुतन्धिषणायुवा त्वमेशानं जगतस्तु शस्पतिं निरञ्जनमवासे भूमहे वयम् ऊशानो यथा वेद सामसद्व्रते रक्षिता वायुर्दब्ध स्वस्तये। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। वृषभवृषभामृतः पृश्निमातरशुभय्यावानो विदधे शुभमयः अग्नियुवामनवस्सूरचक्षुषो विश्वे नो देवा अवसागमन्यः। भद्रं कर्णे विशृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायुः। शतमिन्द्रशरदो हन्ति देवाय शक्राजरसन्तनूनाम् पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारीरशतायुर्वन्तो।
अदितिर्द्यौरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजनादितिर्जातमदितिर्जनित्वाम्. तर मित्रांनो, आपण आता सोवळ्यावरून आलेलो आहे, जिथे विधी चालतोय तिथे.
नैना अमित्रो व्यतिराध दर्शति.
नैवाकस्यागर्जति ददाति चाकान्ते सचते गोपतिः
सहस्रतन्त्रमुपयन्तिता अभि
पुरोगाय वयन्तस्य दानो गावो हर्षस्य विचरन्ति जवना
गावो भोगो गावो इन्द्र मेनचार गावः सोमस्य प्रथमस्य भक्षः
माया गायस्य जनादिन्द्र इच्छामि तदा मनसा चिदिन्द्र
यूयं गावो मेददाकुशन्नित अश्लीलं चित्कृणुता सुप्रतीक
भद्रं कृणुतो
प्रजापति सुयवशकर्षन्ति श्रद्धापस्सुप्रपाणि पिबन्ति
मावसे गच्छतमागुशंसः परिवोहेति रुद्रस्य वृञ्जात्.
सो गाईज, हा व्लॉग मला कंटिन्यू करायला सांगितलाय आणि हे बघ, हे सोहळ्यावर आहेत, मिरिंडा पित आहेत. लगेच बंद, लगेच ब्लॉग करणं बंद. ही आमची आजी आहे. हाय कर आजी.
हाय कर आजी, हाय.
हाय.
हा.
आलो.
आलोय,
आलोय, येतोय.
कोण ओरडते रे?
भक्तानां श्रीसूक्तं जपेत सरसिजनिलये सरोजहस्ते.
यत्रामृता सा सर्वे
गच्छामि
आपवसमनितपवित्रं धारयागवेरकसयोनिमासदा
विप्रासो.
गावो अभ्यंशसहस्रधारमक्षीतमिन्दं धर्तारमादिवः समय्यन् भुर्जोर्दिया संसानं विवस्वतः पतिं वाचोदाभ्यां तं वाहिनवन्दिवेन स पवमान गिराव्रतम् इन्द्रमिन्द्राय मत्सरा एष इन्द्राय वायवे स्वर्जित् परिषत् पवित्रे दक्षसाधनः एष गव्युरचिकृतत् पवमान हिरण्ययो इन्दुस्तत्राजितस्त्रुतः
सूर्येण हसते पवमानोदिव्यपवित्रे मत्सरो मला.
एष शुष्मसिञ्चन्ददोषे वृषारिः पुनान इन्दुरिन्द्रमा.
वाजे हितो निर्विश्वमेनसस्पतिः अव्यवारं विधावति.
एष पवित्रे अक्षरत् सोमो देवेभ्यः
विश्वाधामान्यं.
एष देवशुभाय धियो नामर्त्यः रुद्रः देववितमा.
हाय गाईज, आत्ता शिव्या खायची नवीन तयारी चालू करतोय. म्हणजे हे कळल्यानंतर जास्तीच्या चार शिव्या माझ्या नावावर आहेत हे पण मला माहिती आहे, पण कसं शांत बसवत नाही माणसाला. म्हणून बघा मग ते गंमत बघा तुम्ही. तुझ्या आईची का जाऊ का नक्की? ह्याच्यावर पाय ठेवला तर खालीच पडेल, वरतीच ठेवायला लागणार आहे. टेन्शन त्याचं नाही, ते पडीन. जास्तीच्या शिव्या पडतील त्याचे येतील.
सावकाश बर का.
बघतो आता काय, बघितलं नाही पाहिजे फक्त कोणी. आता बघितलं तर विषय संपला. मला खाली आणून कुत्र्यासारखं मारतील माहिती का.
करतोस कशाला अशी काम, काय गरज आहे का?
एक दोन साडे मागे इच्छा इच्छा
सोनू ए वर जाऊन हाय कर.
तेच करतो की आता.
आ आ बोल. हा आलो. वर बघ की, वर वर बघ की, वर बघ की. ए जा की जा. ए अरे
पडीन पडीन.
थांब. अगं आई थांब, अगं थांब.
ही ओरडू नको ना. तुला तर काय गरज आहे?
लवकर ये आता. नाही नाही
ही कसलं रे तुझ्यामुळे कसलं गप्प गप्प असायचं की जरा.
आली राव, आली राव.
कुठं काय मला घाबरायचंच नाही, मी तर नव्हतोच. आपल्याला नाही माहिती, आपल्याला नाही माहिती.
Like share.
तर हा असा सीन आहे. आत्ता परत पडलो असतो तर बघा नक्की.